पत्रकारांना सूत्रे विचारण्याचा अधिकार पोलीस प्रशासन व प्रशासकीय अधिकारी यांना नाही, सर्वोच्च न्यायालयाचा सज्जड इशारा देण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठाने सांगितले की घटनेच्या कलम एकोणीस व बावीसनुसार पोलीस कोणत्याही पत्रकारांची सूत्रे विचारू शकत नाही व पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराबाबत न्यायालयही रोखू शकत नाही. आजकाल पोलीस प्रमुख पत्रकारांच्या स्वातंत्र्यावर गदा लादत आहेत. बहुतांश पोलीस अधिकारी स्वतःला चांगले बनवण्यासाठी असे करत असतात, असा पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने पोलीस अधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. पत्रकारांवर गुन्हे दाखल सुनावणी प्रकरणी जोपर्यंत ठोस पुरावे, साक्ष तपासली जात नाही, तुम्हाला पत्रकारांना सूत्रे विचारण्याचा अजिबात अधिकार नाही, असा सज्जड इशारा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या संदर्भात उच्च न्यायालयाने सांगितले की आता पोलिसांनी असे करताना आपली कठोर भूमिका बजावण्यास सांगितले आहे. तसे असेल तर न्यायालयाचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो. कोणतीही बातमी छापण्यासाठी पत्रकार त्यांच्या स्रोताचा वापर करतो, परंतु अनेक वेळा भ्रष्ट राजकीय माफिया व पोलीस अधिकारी संगनमताने पत्रकाराला त्रास देत असतात, असे निदर्शनास आले आहे. अशीच घटना छत्तीसगडमधील भोपाळमध्ये घडली. महिला पत्रकारांना पकडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र महिला पत्रकाराने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या मार्गदर्शक तत्वाचा आधार घेतला होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.